एका क्लबमध्ये तेजस्वी लाईट्स, धडधडणारे बीट्स आणि नशेत झुमणाऱ्या लोकांच्या गर्दीत तो पहिल्यांदाच आला होता. हातात दारूचा ग्लास घेऊन तो स्वतःच्या आत पेटलेल्या आगीला विझवण्याचा प्रयत्न करत होता. पण त्या नशेच्या धुक्यात त्याचे डोळे समोरच्या डान्स फ्लोअरवर खिळून राहिले. अर्धवट कपडे घातलेल्या, अनोळखी पुरुषांच्या मिठीत नाचणाऱ्या मुलींचे चेहरे त्याला धूसर दिसत होते. दारूचा पहिला अनुभव असल्याने कदाचित नशा जास्त चढली होती. डगमगणाऱ्या पावलांनी तो थेट डान्स फ्लोअरवर गेला. आयुष्यात कधीच त्याने क्लबमध्ये पाऊल टाकले नव्हते, ना कधी डान्स केला होता. पण आजची रात्र वेगळी होती. आज त्याला स्वतःला हरवायचं होतं. प्रत्येक गुन्हा करून पाहायचा होता. लोकांच्या गर्दीतून त्याने एका मुलीचा हात पकडला आणि तिला जवळ ओढलं. तिच्या उघड्या कमरेवर हात ठेवून अंतर मिटवायचा प्रयत्न केला. ती सुंदर होती. तिचे गोरे हात त्याच्या खांद्यावर आले, पण त्याच्या मनात तसं काहीही उमटलं नाही जे दारूच्या नशेत सहसा उमटतं. तिच्या डोळ्यात पाहताच त्याला दुसरीच कोणी दिसू लागली. ते होते धन्वीचे डोळे. त्या डोळ्यात त्याला कधीकाळी पवित्रतेचा तेज दिसायचा. त्या मुलीचा चेहरा, तिचा नक्षा हळूहळू त्याला धन्वीच्या चेहऱ्यात बदललेले भासू लागले. तिचं हसणं, तिचे भाव सगळं धन्वीचं वाटू लागलं. तो गोंधळला. डोळे मिटून पुन्हा उघडत होता, पण प्रत्येक वेळी त्याला धन्वीचाच चेहरा दिसत होता. जणू क्लबमधल्या सगळ्या डान्सर मुलींचं रूप बदलून धन्वीच समोर उभी होती. अचानक त्याची नजर दुसऱ्या एका मुलीकडे गेली, जी एका मुलासोबत जवळीक साधत नाचत होती. तिचा चेहराही त्याला धन्वीचाच भासला. संतापाच्या भरात त्याने स्वतःजवळची मुलगी सोडली, धाव घेतली आणि त्या मुलाला मुलीपासून वेगळं करून त्याच्यावर तुटून पडला. क्षणभरात रंगीबेरंगी लाईट्स बंद झाल्या आणि एकच तेजस्वी प्रकाश संपूर्ण क्लबमध्ये पसरला. तो त्या मुलाच्या पोटावर बसून त्याला अंधाधुंद मारत होता. तू कोण आहेस माझ्या धन्वीच्या जवळ जाणारा? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या धन्वीला हात लावायची? त्याचा आवाज क्लबच्या गोंगाटावर मात करत घुमू लागला आणि त्याच्या डोळ्यात फक्त धन्वीचं रूप भरून राहिलं होतं. क्लबच्या बाहेर एका बेंचवर तो बसला होता. आज झालेल्या गोंधळानंतर काही तरुणांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी मॅनेजरने त्याला बाहेर काढलं, कारण क्लबमध्ये भांडण करणं, मारामारी करणं सक्त मनाई होती. तो बेंचवर बसून स्वतःच्या हातांनी चेहरा झाकून रडत होता. डोळ्यांतून धारा वाहत होत्या. तो स्वतःशीच म्हणत होता, मी पाप करायचं ठरवलं होतं. एखाद्या मुलीशी कोणत्याही नात्याशिवाय सगळं करायचं होतं. मग मी का नाही करू शकलो? माझ्या नजरेला प्रत्येक ठिकाणी का फक्त धन्वीच दिसते आहे? कितीही दारू प्यायलो तरी माझा मेंदू सुन्न का नाही झाला? मी अजूनही भानावर आहे. सगळं आठवतंय मला. त्याचे पाय डगमगत होते, डोकं फिरत होतं, पण मन नशेत हरवू शकत नव्हतं. तो हुंदके देत रडत होता. त्या मुलीने माझं आयुष्य जणू नरक करून ठेवलं आहे. प्रत्येक क्षणाचं दुःख, प्रत्येक क्षण मरत राहणं सोपं नसतं हे सहन करणं. त्याला त्या क्षणी त्याच्या मनात विचार घुमू लागले. अर्थ जणू मनाला भिडत होता.
इंद्रिये मनापेक्षा मोठी, मन बुद्धीपेक्षा मोठं, पण त्याहून श्रेष्ठ म्हणजे आत्मा आहे. इंद्रियांच्या वासनांना वश होऊ नकोस. लहानपणी त्याने आपल्या गुरुजींना विचारलं होतं, गुरुजी, स्त्रियांबद्दलही हे नियम आहेत का? गुरुजींनी स्मित करून उत्तर दिलं होतं, हो बेटा, हाच धर्म आहे. स्त्री पुरुष दोघांनी परस्परांशी मर्यादा ठेवायच्या, नजर खाली ठेवायची, परस्त्रीकडे वाईट भावनेने पाहायचं नाही. हीच खरी तपस्या आहे. ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले. ही शिकवण त्याच्या मनावर खोलवर कोरली गेली होती. तो कधीही परस्त्रीकडे उघडपणे पाहत नसे. कोणी समोर आलं तरी नजर खाली करायचा. कॉलेजच्या वयात मुलामुलींचं वागणं बदलतं, आकर्षण वाढतं, पण त्याच्या मनावर गुरुजींचा संस्कार ठसला होता. तो कुठलाही संन्यासी टाईप नव्हता. दाढी मुंडन केलेला, काषाय वस्त्र घातलेला नव्हता. त्याच्या वडिलांची दुग्ध पदार्थांची मोठी कंपनी होती आणि तो वडिलांसोबत काम करायचा. कंपनीत पुरुषांसोबत स्त्रियाही काम करत, पण त्याच्या डोळ्यांनी कधीही मर्यादा ओलांडल्या नाहीत. मनात खोटे विचार सुचत नसत असं नाही. कधी एखाद्या सुंदर स्त्रीकडे नजर गेली की मन चंचल व्हायचं. काय सुंदर आहे परमेश्वराची निर्मिती. पण लगेच स्वतःलाच आवरायचा की नाही, ती परकी आहे. परस्त्री म्हणजे अग्नी. अग्नी कधी समाधान देत नाही, उलट जाळून भस्म करते. अशा प्रकारे त्याने आपल्या प्रत्येक भावना, प्रत्येक इच्छा जपून ठेवल्या होत्या. त्याचं ठाम मत होतं, माझी प्रत्येक भावना माझ्या भावी पत्नीसाठीचा ठेवा आहे. त्या ठेव्यात मी का बेईमानी करू? माझ्या नजरेचा, माझ्या हृदयाचा हक्क फक्त माझ्या धर्मपत्नीला आहे. जेव्हा तो सव्वीस वर्षांचा झाला तेव्हा वडिलांनी त्याचं लग्न ठरवलं. आईने मुलगी पाहिली होती आणि तिला निवडलेली मुलगी त्याच्या मनास अगदी पटली. त्याने आधीच आईला सांगितलं होतं की मुलगी चांगल्या घरची असावी, सुंदर असावी, साधी आणि संस्कारी असावी. ती नम्र असेल तर मला काही हरकत नाही. आई हसून म्हणाली, बेटा, ती रोज सकाळी संध्यावंदन करते, मंदिरात पूजा करते आणि उपास पण करते. तुझ्या मनासारखीच आहे. चेहऱ्यावर असं तेज होतं की काय विचारतो. देवाची कृपा असल्यासारखं तिच्या रूपातून प्रकाश झळकत होता. इतक्या लहान वयात कपाळावर सततच्या देवपूजेचा नम्रतेचं चिन्ह म्हणून टिळा दिसत होता. डोळ्यात लाज, चेहऱ्यावर तेज. खरं सांगायचं तर सुजयच्या मनात पहिल्याच भेटीत ती मुलगी घर करून बसली होती. तो शांतपणे नजर खाली घालून हसत तिचं बोलणं ऐकत होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र स्वच्छ असा विचार चमचमायला लागला. आई म्हणाली, हो, मग मीच ठरवलं की तुला दाखवावं. मोठ्या कठीणाईने चुपचाप मोबाईलमध्ये तिचा फोटो काढला आहे. बघायचं असेल तर बघ.
सुजयने लगेच उत्तर दिलं, नाही नाही आई, हे तुम्ही योग्य नाही केलं. किती वाईट गोष्ट आहे, चोरीने फोटो काढलात. त्याची आई म्हणाली, अरे ते लोक तर फोटो द्यायलाच तयार नव्हते, म्हणाले मुलगीला आवडत नाही. सुजय म्हणाला, जर तिला हे पसंत नसेल तर मी तिचा मान ठेवतो, मी पाहणार नाही. लग्न झाल्यावरच पाहीन, जेव्हा ती माझी धर्मपत्नी बनेल. नाते ठरलेलं होतं. काही महिन्यांनंतर लग्न होणार होतं. त्याची आई खूप धार्मिक, पूजापाठ करणारी स्त्री होती. कदाचित त्याचा थोडा जास्तच परिणाम सुजयवर झाला होता. जरी त्याचे मोठे भाऊ होते तरी ते नजरेची अशी जपणूक करत नसत, पण सुजय मात्र वेगळा होता. लग्न झालं. पत्नी आता त्याच्या खोलीत नववधू म्हणून बसली होती. सुजयच्या मनात वर्षानुवर्ष दडवलेली भावना आज काही केल्या आवरत नव्हती. मन म्हणत होतं की आजपर्यंत सगळं जपून ठेवलं आहे, पण आज वेळ आली आहे प्रत्येक इच्छा भावना आपल्या पत्नीसमोर मांडण्याची. तो आतून खूप खुश आणि समाधानात होता. खोलीचं दार उघडलं. समोर घुंगटात लपलेलं रूप पाहून त्याच्या हृदयाचे सगळे तार छेडले गेले. त्याने दार बंद केलं. पहिल्यांदाच एखाद्या मुलीशी प्रेमाच्या गोष्टी बोलायच्या होत्या, म्हणून तो थोडासा गोंधळलेला आणि नर्व्हसही होता. जेव्हा तो तिच्यासमोर बसला, त्याची पहिली नजर तिच्या पायांवर गेली. गोरे चिट्टे पाय, ज्यावर ना नेलपॉलिश होती ना मेहंदीच्या रेखाटनाने सजलेले. त्याला जाणवलं की संपूर्ण मुलीचं अस्तित्व थरथरत होतं. जणू ती दडपून सिसक्यांसह रडत होती. सुजय घाबरला. तो म्हणाला, तुम्ही ठीक आहात ना? तिने होकारार्थी मान हलवली. सुजय म्हणाला, मला कदाचित चुकीचं वाटतंय, पण तुम्ही रडत आहात का? ती हळू आवाजात म्हणाली, हो, मी रडते आहे. सुजय म्हणाला, अच्छा, फक्त आईवडिलांपासून दूर गेल्यामुळे ना? पण तिने काही उत्तर दिलं नाही. सुजय म्हणाला, हे तर जगाचा निसर्ग नियम आहे. शतकानुशतकं असंच चालत आलंय. आपल्या धर्मशास्त्रांतही सांगितलंय की कन्यादान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. प्रत्येक स्त्रीला वडिलांचं घर सोडून नवऱ्याच्या घरी यावं लागतं. हाच जगाचा नियम आहे. हे सांगून सुजयने तिच्या मांडीवर ठेवलेल्या हातावर आपला हात ठेवला, पण तिचे हात बर्फासारखे थंड होते. तिने लगेचच त्याचा हात झटकून मागे घेतला. सुजयला वाटलं, ही नैसर्गिक घबराट आहे, प्रत्येक मुलीला होतेच. आणि मग ती तर एकदम धार्मिक, पारंपरिक होती. तो म्हणाला, धन्वी, बघ, मी तुझा नवरा आहे, तुमचं रक्षण करणार आहे. हे आपलं पवित्र नातं आहे. पण ती मागे सरकत जाऊन थेट पलंगाच्या क्राऊनला जाऊन टेकली. अजूनपर्यंत तिने सुजयचा चेहरा पाहिलाच नव्हता, कारण तिचा चेहरा अजूनही घुंगटात लपलेला होता. ती हळूच म्हणाली, काही नाही. सुजय तिच्या जवळ गेला. मग हलकेच घुंगट उचलून मागे केला आणि तो डोळे मिचकवायलाच विसरला. जे काही त्याच्या आईने सांगितले होते त्यापेक्षा कित्येक पटींनी ती धन्वी अधिक सुंदर निघाली. इतकी सुंदर की तो खरोखरच तिच्याकडे पाहत राहिला.
नववधूच्या रूपात ती एखादी स्वर्गातून उतरलेली अप्सरा वाटत होती. तिचं रूप इतकं अफलातून होतं की जणू एखाद्या कथेतली राणीच समोर उभी आहे. त्याने आयुष्यात अनेक सुंदर चेहरे पाहिले होते, पण धन्वीसारखे कोणीच कधी भासली नव्हती. कदाचित त्यांच्या दोघांमध्ये आता असलेल्या पवित्र नात्यामुळेच ती अधिकच दिव्य वाटत होती. सुजयच्या मनात आलं की देवाने माझ्या संयमाचं आणि शुद्धतेचं खूप मोठं फळ दिलंय. धन्वीचं रूप, तिचा साधेपणा, तिच्या पावित्र्याची ओळख ही छोटी गोष्ट नव्हती, तर खूप मोठं वरदान होतं. तिच्या डोळ्यांतून मात्र अश्रू वाहत होते. त्या अश्रूंनी तिचा काजळ थोडा पसरला होता, पण ही सुद्धा देवाची किमया होती. त्या विखुरलेल्या काजळाने ती अजूनच मोहक दिसत होती. सुजयने खिशातून रुमाल काढून तिच्या दिशेने केला. थरथरत्या हातांनी तिने तो रुमाल घेतला आणि आपले अश्रू पुसू लागली. ती अजून लहानच होती, फार तर एकवीस बावीस वर्षांची. सुजय तिला आपल्या नजरेत इतक्या प्रेमाने पाहतोय हे पाहून ती आणखीनच नर्वस झाली होती. सुजय उठला. ड्रेसिंग टेबलच्या दरवाजातून मखमली डब्बा काढला. त्यात सोन्याचा सुंदर सेट होता. तो त्याने तिच्या मांडीवर ठेवला आणि म्हणाला, ही तुझी सध्याची भेटवस्तू आहे. दोन तोळ्यांचा पूर्ण सेट आहे. त्यातली ही अंगठी तुला द्यायची आहे. त्याने डब्बा उघडून अंगठी बाहेर काढली. त्याला वाटलं धन्वी डोळे भरून ते दागिने बघेल, पण तिने एक नजरही टाकली नाही. जणू काही तिच्या मनात दुसरीच उलघाल चालू होती. सुजयने डब्बा बंद करून परत दराजात ठेवला. मग थरथरत्या हाताने अंगठी धरली आणि दुसरा हात तिच्यासमोर पुढे केला. धन्वीने आपला हात पुढे केला तेव्हाच त्याने अंगठी तिच्या बोटात सरकवली. ती अजूनही सिसक्यांनी रडत होती. सुजय म्हणाला, उद्यापर्यंतचे दोन तीन दिवस आपण आपल्या घरच्या देवांच्या साक्षीने एकत्र राहू. मग मी तुला माहेरी नेऊन सोडीन. काही दिवस आईबाबांसोबत राहा. यावेळीसुद्धा धन्वीने काही उत्तर दिलं नाही. सुजय पुन्हा म्हणाला, जर तू परवानगी दिलीस तर मी तुला दागिने काढून देऊ का? ती ताबडतोब म्हणाली, नाही, मी स्वतःच काढते. कृपया तुम्ही हात लावू नका. सुजयला खूप इच्छा होती की तो स्वतः तिचे दागिने हळूहळू काढून ठेवेल, पण तिच्या शब्दांचा मान ठेवून तो थांबला. मग धन्वी एक एक करून आपले दागिने काढत टेबलावर ठेवू लागली. सुजय तिला पाहत राहिला. सगळे दागिने बाजूला ठेवल्यावर सुजय म्हणाला, तू आता साडी बदलून घे. आपण आधी देवाची पूजा करून मंगल प्रदक्षिणा घेऊन मग या सुंदर आयुष्याची सुरुवात करूया. हे ऐकून धन्वीचा रंगच उडाला. ती घाईघाईने उभी राहिली. कपाटातून एक साधी साडी काढली आणि बाथरूममध्ये गेली. जेव्हा बाहेर आली तेव्हा तिचा चेहरा धुतलेला होता, पण डोळ्यात काजळ अजूनही होता. तिने डोक्यावर पवित्र दुपट्टा बांधला होता, जसा स्त्रिया पूजा करताना घेतात. सुजयही उठला, आपले कपडे बदलले आणि स्नान करून आला.
बाहेर आला तेव्हा धन्वीने खोलीत पूजा करण्यासाठी छोटा आसन टाकलं होतं. देवारात ठेवलेल्या मूर्तीसमोर ती मंत्र म्हणत होती. सुजयने तिच्या बाजूला आसन टाकलं आणि डोळे मिटून प्रार्थना करायला लागला. मनोमन तो देवाचे आभार मानत होता. मागून त्याला जाणवलं की धन्वी अजूनही दबक्या सिसक्यांनी रडत होती. पूजा पूर्ण करून सुजयने हात जोडले, पण धन्वी अजूनही देवासमोर बसलेली होती, डोळे मिटून. गालावरून सतत अश्रू वाहत होते. काही वेळ सुजय शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. सुजय आणि धन्वीचं लग्न नुकतंच झालं होतं. धन्वी रात्री उशिरापर्यंत मंदिरात आरती करून दीर्घ प्रार्थना करत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिने ते पुसले. मग तिने आपलं आसन बाजूला ठेवलं आणि पांघरुणावर बसली. सुजयने दिवा बंद केला. खोलीत पूर्ण अंधार नव्हता. बाहेरच्या आकाशातून येणारी हलकीशी चांदण्यांची उजळण खोलीत पसरली होती. तोही तिच्याजवळ बसला आणि शांतपणे म्हणाला, आपल्या नात्याला फार महत्त्व आहे धन्वी. मी तुझा पती आहे. माझं तुझ्या जवळ येणं, तुझा हात धरणं, तुला आलिंगन देणं हे सर्व शास्त्रानुसार योग्य आहे, हे तुलाही ठाऊक आहे. असं म्हणत सुजयने तिचा थंड पडलेला हात आपल्या हातात घेतला. तो आपल्या उष्णतेने तिची भीती घालवण्याचा प्रयत्न करत होता, पण धन्वी वारंवार हात मागे घेत होती. सुजय मात्र तिचा हात घट्ट पकडून ठेवत होता. त्याला तिचा संकोच दूर करायचा होता. त्याने तिच्या हातावर आपले ओठ ठेवले. धन्वी घाबरली. ती घाईघाईने म्हणाली, कृपा करून माझ्या जवळ येऊ नका, मला भीती वाटते. सुजय हळू आवाजात म्हणाला, जर जवळ आलो नाही तर तुझी भीती कशी जाईल? आणि मला तू थांबवू शकत नाहीस, कारण माझा प्रत्येक भाव मी आजवर फक्त तुझ्यासाठी जपून ठेवला आहे. कधीही इतर कुठल्या स्त्रीकडे पाहिलं नाही. म्हणूनच देवाने मला तुझ्यासारखी पावन पत्नी दिली आहे. तो तिच्या चेहऱ्याला स्पर्श करू लागला, पण ती वारंवार त्याचा हात मागे करत होती. शेवटी ती विनवू लागली, मला थोडा वेळ द्या ना, कृपा करून. सुजय मात्र म्हणाला, वेळ देऊन काय होणार आहे? काही दिवसांनीही हेच घडणार आहे. मग आज का नाही? तो तिला हलकेच उशावर आडवं करीत तिच्या जवळ झोपला. तिचा हात हातात घेत तो सांगू लागला, हे नातं नैसर्गिक आहे. सुरुवातीला प्रत्येक मुलीला संकोच वाटतो, पण नंतर सगळं सुरळीत होतं. धन्वी मात्र सतत त्याचा हात मागे करत होती. सुजय नरमीने म्हणाला, असं करू नकोस, थोडा तरी साथ दे, किमान मला दूर करू नकोस. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतोय इतक्यात धन्वीने जोरात त्याला मागे ढकललं. सुजय थपकून गेला. धन्वी रडू लागली. ती म्हणाली, आपण का समजत नाही? मला काहीतरी होतंय, मला खूप भीती वाटते. ती खरोखरच घाबरलेली होती. सुजयने समजावलं, ठीक आहे, मग तू फक्त आडवी हो आणि झोपून घे. धन्वी पांघरुणाच्या अगदी टोकाशी आडवी झाली. सुजयही स्वस्थ झोपू शकला नाही. त्याला वाटलं कदाचित प्रत्येक नववधू अशीच घाबरते. काही मुलींना जुळवून घ्यायला वेळ लागतो. म्हणून त्याने आपली भावना आवरून घेतली आणि झोपायचा प्रयत्न केला.
रात्रीच्या कोणत्या तरी प्रहरी सुजयच्या कानाला एक भेसूर किंकाळी ऐकू आली. त्यात त्याला स्पष्ट ऐकू आलं, आदित्य. तो दचकून उठला. धन्वी शेजारी झोपेत असतानाच हे नाव पुकारत होती. पुन्हा ती म्हणाली, आदित्य. सुजय गोंधळला. कदाचित हे तिच्या धाकट्या भावाचं नाव असेल असं त्याला वाटलं. तिच्या कुटुंबाशी त्याची नीट अजून ओळख झाली नव्हती. त्यामुळे त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवून तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण ती घाबरून दचकली आणि त्याचा हात झटकून टाकला. कठोर आवाजात म्हणाली, मला स्पर्श कसा केलात? सांगितलं होतं ना मला हात लावू नका. तिचा स्वर कठोर आणि उंच होता. सुजय आश्चर्याने तिला पाहत राहिला. मग तिने दीर्घ श्वास घेऊ लागली. डोकं धरून बसली. थोड्या वेळाने पुन्हा उशीवर आडवी झाली. सुजयला तिचं वागणं अगदीच विचित्र वाटलं. ही केवळ नववधूची नैसर्गिक भीती नव्हती, यात काहीतरी अधिक होतं. तरी त्याने विचार झटकून टाकले आणि तिच्या शेजारी आडवा झाला. झोपेतही तिचे ओठ थरथरत होते. ती बेचैन भासत होती. नंतर ती गाढ झोपली. सुजयने तिचा हात आपल्या छातीवर ठेवला आणि स्वतःही झोपला. सकाळी डोळे उघडले तेव्हा धन्वी त्याच्याजवळ शांतपणे झोपली होती. तिचं असं जवळ असणं पाहून त्याच्या मनात पुन्हा प्रेमळ भावना दाटल्या. तिचे केस गुंडाळलेले पाहून त्याने हळूच तिचा आंबाडा सोडवला. घड्याळात पाहिलं तर सकाळचे पाच वाजले होते. पहाटेची वेळ झाली होती. मंदिराच्या घंटांचा नाद गावभर घुमत होता. सुजय उठून देवघरात गेला. हातपाय धुवून शंख वाजवला आणि अगदी भक्तिभावाने देवासमोर प्रार्थना केली. पूजा अर्चा करून तो परत आला तेव्हा धन्वी आधीच जागी होती. ती आसनावर बसून लक्षपूर्वक मंत्र म्हणत होती. सुजयला मात्र गाढ झोप येत होती. तो परत आडवा झाला आणि थोड्याच वेळात झोपून गेला. पुन्हा जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. धन्वी ड्रेसिंग टेबल समोर बसून सजत होती. सुजयने हलकाच म्हणाला, मला आवडत नाही एवढं वेळोवेळी सजणं बिजणं. पण लगेचच हसत म्हणाला, ठीक आहे तू जा, मी तयार होऊन येतो. धन्वी खोलीतून बाहेर गेली. सुजय तयार होऊन बाहेर आला तेव्हा त्याची आई नाश्ता वाढत होती. नाश्ता झाल्यावर लग्नानंतरच्या सत्कार समारंभाची तयारी सुरू झाली. दुसऱ्या रात्रीही सुजयने धन्वीच्या लाजऱ्या घाबरलेल्या वागण्याला जरा ठामपणे आवरलं, कारण तिच्या हालचाली अजूनही पहिल्या रात्रीसारख्याच संकोचयुक्त होत्या. पण यावेळी त्याने संयम सोडून तिला आपल्या मिठीत घेतलं. त्याला वाटलं, मी जवळ येईपर्यंत तिचा संकोच नाहीसा होणार नाही, म्हणून तिच्या विरोधानंतरही त्याने एकदा तिला आपल्या जवळ केलं. पण त्यानंतर तो थांबला, कारण त्याला अजून धन्वीला अधिक घाबरवायचं नव्हतं. दोघंही मग गाढ झोपेत गेले. धन्वी सुजयच्या छातीला बिलगून झोपली होती. सुजयने तिला दूर केलं नव्हतं. पण झोपेत अचानक धन्वी कुणाचं तरी नाव घेत होती.
आदित्य, आदित्य. सुजय दचकलाच. डोळे उघडले तर धन्वीच्या ओठांवर हसू होतं. चेहऱ्यावर एक गोड स्मित आणि ओठांतून तेच नाव. सुजयला काही कळेना, हा आदित्य कोण? त्याने तिला आपल्याजवळ ओढून घेतलं. कदाचित तिची झोप उडाली. ती चटकन दचकीने जागी झाली. घाबरून आजूबाजूला पाहू लागली. सुजयने तिच्या खांद्यावर ओठ टेकवून विचारलं, हा कोण आहे आदित्य? तुला झोपेत त्याचं नाव का सुचतं? धन्वीने न समजल्यासारखं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, काय? मी कोणाचं नाव घेतलं का? मला असे काही सवय नाही. सुजय म्हणाला, अगं रोजच तू झोपेत हाच आवाज काढतेस, सांग कोण आहे? धन्वीने त्रासिक स्वरात म्हटलं, तुम्ही काय काय बोलता आहात? मला झोपेत बोलायची सवयच नाही. कृपा करून मला झोपू द्या. असं म्हणत ती सुजयचा हात अलगद दूर करून स्वतःच्या उशीवर वळली. सुजय शांत झाला, पण त्याच्या मनात विचारांची गर्दी सुरू झाली. धन्वी तर खूप चांगली आहे, मग हा आदित्य कोण? तिच्या माहेरच्यांमध्ये तरी कुणाचं नाव तसं नाही. धन्वी दररोज दोन वेळा पूजा करत होती. रात्रीही जर जाग आली तर देवघरात बसून श्लोक म्हणत असे. कधी कधी थंड पाण्याने स्नान करून पुन्हा देवाची आरती करीत असे. सुजय आळशीपणा करत असेल तर तीच त्याला उठवून म्हणे, चला मंदिरात जा, संध्यावंदन करा. सुजयच्या आईलाही ती अगदी मनापासून घरकामात मदत करू लागली. अजून लग्नाला आठच दिवस झाले होते तरी धन्वी घरात रुळून गेली होती. सुजयला तिच्याबद्दल काहीही तक्रार नव्हती. खरं तर ती एक आदर्श मुलगी वाटत होती. पण सुजयच्या मनात मात्र तोच प्रश्न सतत घुमत होता की हा आदित्य कोण? एकदा ऑफिसमधून परत आल्यावर सुजयच्या आईने म्हटलं, सुजय बाळा, असं कर, एका आठवड्यासाठी धन्वीला काश्मीरला घेऊन जा. तुझ्या मावशीचं घर तिथेच आहे, तिच्याकडे थांबून येशील. सुजयला कल्पना आवडली. तो धन्वीला घेऊन काश्मीरला गेला. मावशीने दोघांचं मनापासून स्वागत केलं. धन्वीला पाहून ती म्हणाली, अरे तुझी बायको तर अगदी काश्मीरीच वाटते. धन्वी नकळतच हसून म्हणाली, मी खरं तर काश्मीरीच आहे. सुजय थोडा चकित झाला. काय, खरंच तुझा संबंध काश्मीरशी आहे? धन्वी लगेच म्हणाली, नाही नाही, तसं काही नाही, पण असं वाटतं जणू मी इथे आधी आले आहे. कदाचित लहानपणी आईबाबांसोबत आले असेन. बाबांच्या एका मित्राचं घर इथे होतं असं ऐकलं होतं. सुजयला ही गोष्ट थोडी विचित्र वाटली, पण त्याने गप्प बसणंच पसंत केलं. तिथे मावशीसोबत धन्वी खूप रमली. ती तिच्यासोबत गप्पा मारू लागली, स्वयंपाकात मदत करू लागली. संध्याकाळी सुजय आणि धन्वी हातात हात धरून बाहेर फिरायला गेले. काश्मीरच्या वाद्यांमध्ये हातात हात घेऊन दोघं हरवून गेले. सूर्यास्ताच्या वेळी परतले तेव्हा मावशीच्या घराजवळून दिसणारे नजारे पाहून धन्वी अगदी मोहित झाली होती.
संध्याकाळच्या वेळेस ते घरी परतले. संध्यावंदनाची वेळ झाली होती म्हणून धन्वीने देवघरासमोर आसन घातले. ती दीर्घकाळ ध्यानमग्न बसून मंत्र जपत होती. जवळजवळ अर्धा तास ती उठलीच नाही. नंतर रात्रीचं जेवण करून सगळे झोपले. पण त्या रात्री धन्वीने आदित्यचं नाव घेत एक अशी गोष्ट केली की सुजयचे अक्षरशः होश उडून गेले. तर रात्री झोपेत धन्वीने काय केले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.